वारकरी संप्रदायामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या पालखी सोहळ्याचं रिंगण चालू असतानाच माऊलीचे जे चोपदार आहेत, या माऊलीच्या चोपदारांनी एक तुळशी वृंदावन डोक्यावर घेतलेल्या वृद्ध महिला वारकऱ्यांना धक्का दिला आणि ती महिला बिचारी रिंगणाच्या बाहेर बाजूला पडली. खरं पाहिलं तर वारकरी संप्रदायामध्ये स्त्री पुरुष समानता तर आधीपासूनच आहे. वारकरी संप्रदायामध्ये स्त्रियांना महत्त्वाचे अधिकार आहेत. हे असताना सुद्धा ती तुळशी वृंदावन डोक्यावर घेतलेली वारकरी महिला, त्या महिलेला चोपदाराने का धक्का दिला आणि तिला त्या रिंगणाच्या बाहेर का काढून दिलं, ही सगळी कारणं आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि चोपदाराची चूक आहे का त्या महिला वारकऱ्याची चूक आहे, नेमकी चूक कोणाची आणि चोपदारांना अशा पद्धतीचं वर्तन करायला पाहिजे का, हे सगळं मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा गुरुवर्य हैबत बाबा आरफळकर यांनी सुरू केला. आरफळकर बाबांनी त्या पालखी सोहळ्याचं संरक्षण व्हावं म्हणून, त्या पालखी सोहळ्याला शिस्त लागावी म्हणून, त्या पालखी सोहळ्याचं नियोजन व्हावं म्हणून चोपदारांची निर्मिती केली. आणि या चोपदारांची निर्मिती करत असताना त्यांचा हेतू एवढाच होता की पालखी सोहळ्याचं नियोजन लागावं. आजही पालखी सोहळ्याचं सर्व नियोजन चोपदारांच्या हातामध्ये असतं. आरती किती वाजता व्हावी, पालखी सोहळ्याचं त्या ठिकाणी पालखी कधी हलावी, पालखी कोणत्या गावी कधी मुक्कामाला जावी, हे सगळं नियोजन त्या ठिकाणी पालखी सोहळ्यांचे चोपदार करत असतात. दिंड्या शिस्तबद्ध पद्धतीने कशा चालतील हे सगळं नियोजन पालखी सोहळ्याचं चोपदारांचं असतं. आणि चोपदाराला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि हे चोपदार माऊलीचे वंश परंपरेने असतात. खरं पाहायला गेलं तर सगळे चोपदार आदरणीय आहेत. हे चोपदार माझ्यासाठी पूजनीय आहेत. राजाभाऊ चोपदार असतील, बाळासाहेब चोपदार असतील, रामभाऊ चोपदार असतील, ही सगळी चोपदार मंडळी आदरणीय आहेत. परंतु काल परवा बाळासाहेब चोपदार यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्याच्यामध्ये बाळासाहेबांनी एका महिला वारकऱ्याला धक्का दिला आणि ती महिला बिचारी रिंगणाच्या बाहेर पडली. काय कारण असेल हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे, फक्त हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. मंडळी, खरं पाहायला गेलं तर ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये रिंगण जे असतं या रिंगणाला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. उभं रिंगण आणि गोल रिंगण या दोन्ही रिंगणापैकी त्या ठिकाणी जे गोल रिंगण चालू होतं, या गोल रिंगणाच्या सुरुवातीच्या अगोदर काही वारकरी त्या रिंगणाला प्रदक्षिणा मारत असतात, काही वारकरी त्या ठिकाणी त्या रिंगणावर लोळण घेत असतात. या रिंगणाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणजे रिंगण सुरू होण्यापूर्वी वारकरी लोक त्या रिंगणाला प्रदक्षिणा मारत असतात. त्याच रिंगणाच्या प्रदक्षिणेमध्ये एक महिला वारकरी डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन, त्या महिलेचं जवळपास वय असेल साठ ते पंच्याहत्तर पर्यंत वय असेल, ती महिला वारकरी त्या डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन त्या रिंगणाभोवती प्रदक्षिणा मारत होती. आता तिला काय कल्पना असणार आहे की बाबा रिंगण सुरू झालंय, असं झालं, चालू आहे. पण त्याच चोपदाराने त्याच वेळामध्ये येऊन त्या महिलेला धक्का दिला आणि त्या महिलेला रिंगणाच्या बाजूला फेकलं. तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या.
मंडळी, खरं पाहायला गेलं तर चोपदाराने त्या महिलेला धक्का द्यायला पाहिजे का, हा प्रश्न तुमच्या मनामध्ये तयार झाला असेल. चोपदारांना जर विचारलं तर चोपदार काय सांगतील? चोपदार म्हणतील हा नियोजनाचा भाग होता. परंतु लक्षात घ्या, नियोजनाचा भाग जरी असला तरी सुद्धा आपण काही गोष्टी प्रेमाने सुद्धा समजावून सांगू शकतो. खरं पाहायला गेलं तर चोपदारांनी त्या महिलेला धक्का नव्हता मारायला पाहिजे, कारण चोपदार ही सर्वांसाठी पूजनीय व्यक्ती आहे. पण लक्षात घ्या, जिच्या डोक्यावर तुळशी वृंदावन आहे ती चोपदारापेक्षा सुद्धा पूजनीय आहे. तुळशी वृंदावन घेतलेली महिला वारकरी ही सर्वांसाठी पूजनीय. साक्षात देव जरी समोर आला तरी ते देवापेक्षा श्रेष्ठ आहे. आणि ती महिला वारकरी प्रदक्षिणा करत असताना त्या चोपदाराने तिला धक्का दिला, हे योग्य नाही. बरं, ती म्हातारी बिचारी पडली खाली आणि पडत असताना ती सांगते सुद्धा की थांबा ना, काय होतं एवढ्यानं, काय फरक पडतोय. असं असताना सुद्धा चोपदाराने त्या ठिकाणी धक्का दिला. खरं पाहायला गेलं तर माऊलीच्या सोहळ्यामध्ये यावर्षी जरा जास्तच प्रमाणात वादग्रस्त आपल्याला प्रसंग पाहायला मिळतात. काल परवा ते निरंजन शाह, योगी निरंजननाथ यांचं तुम्ही पाहिलं असेल. अशाच पद्धतीने चोपदाराचं सुद्धा तुम्ही आज बघताय. खरं पाहायला गेलं तर यांनी देवाच्या सोबत अखंड जयाला देवाचा शेजार, कार्य अहंकार नाही गेला. देवाच्या जवळ राहून लोक देवाला स्वतःची मक्तेदारी समजतात, देवापेक्षा स्वतःला मोठं समजतात. त्या महिला वारकऱ्यांना हे प्रेमाने सुद्धा सांगू शकत होते, पण धक्का द्यायचं काही कारण नव्हते. याच्यावरून काय होतं, आपल्या वारकरी संप्रदायामध्ये तुमच्यासारख्या लोकांमुळे वारकरी संप्रदायामध्ये जे बाकीचे लोक आहेत ते लोक तोंडसुख घेतात, वारकरी संप्रदायावर टीका टिप्पणी करतात. आणि म्हणूनच ती बिचारी जी महिला वारकरी आहे त्या वारकऱ्याची त्या चोपदारांनी माफी मागावी, ही माझी कळकळीची विनंती. आणि या चोपदारांनी इथून पुढे काळजी घ्यावी. तुमचे तुम्ही आमच्यासाठी आदरणीय आहात, पूजनीय आहात, हा नंतरचा विषय आहे, परंतु चुकीला माफी नाही. कोणाचंही चुकू द्या, उद्या माझं चुकलं मी माफी मागणार, परंतु त्या चोपदारांनी त्या महिला वारकऱ्यांना धक्का द्यायला नव्हता पाहिजे. खरं पाहायला गेलं तर हे अशोभनीय आहे. एका महिलेची आपण त्या ठिकाणी आपण इज्जत करायला पाहिजे, तिला मान आणि सन्मान द्यायला पाहिजे. असं असताना या चोपदार महाराजांनी जी कृत्य केलंय हे कृत्य नक्कीच अशोभनीय आहे. आणि म्हणूनच वारकरी संप्रदायातर्फे या गोष्टीचा मी या ठिकाणी निषेध करतो. आणि नक्कीच चोपदार महाराजांनी त्या महिला वारकऱ्यांना विचारात घेऊन त्यांची त्या ठिकाणी माफी मागावी. मी म्हणत नाही की तुम्ही ती चूक केली असेल, तुमचा निवेदनाचा भाग असेल, तो नंतरचा विषय आहे, परंतु त्या महिलेला जो त्या ठिकाणी अपमान वाटला त्या अपमानाची आपण तुलना कशासोबतही करू शकत नाही. नक्कीच ज्ञानेश्वर महाराज त्या प्रसंगावर नाराज असतील ही आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतो, ती महिला वारकरी कोणीही असू द्या, इथून पुढे अशा पद्धतीचा प्रसंग आपल्या वारकरी संप्रदायाच्या दिंड्यामध्ये होता कामा नये. चोपदार महाराजांनाही माझी मनापासून विनंती.